सुरू करू. सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी Sandeep पाटील, उपशिक्षक, जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2. आज इयत्ता चौथी डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता शोध परीक्षा इयत्ता चौथीच्या भाषा विषयाचं मार्गदर्शन मी आपल्याला करणार आहे. भाषा विषयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला घटक असलेला घटक अर्थात शब्दाच्या जाती. एकूण 4 शब्दाच्या जाती आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आज आपण या चारही शब्दाच्या जातींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया. सर्वप्रथम आपण नामपासून सुरू करूया. नाम म्हणजे काय? बघा, आपण तिसरीमध्ये शिकलेलो आहे आणि आपण त्याची जराशी पुढची पायरी चौथीमध्ये बघणार आहे. नाम म्हणजे काय? आपण रोज अनेक गोष्टींबद्दल बोलतो, जसे माणसे, प्राणी, वस्तू, फळे, ठिकाणे यांचं जे नाव असतं त्या नावालाच नाम असे म्हणतात. बघा, नामाबद्दल आणखी एक विषय, आणखी अनेक व्याख्या सांगता येतील, पण सगळ्याचा उद्देश एकच आहे की व्यक्तीच्या, वस्तूच्या, दृश्य अदृश्य व्यक्तीच्या वस्तूच्या नावाला नाम असं म्हटलं जातं. आपण आजूबाजूला अवतीभोवतीला जिकडे पाहतो त्या सगळ्या वस्तू आपण ओळखतो. त्या ज्या वस्तू ज्या नावाने ओळखतो त्या नावालाच नाम असं म्हटलं जातं. आता आपण प्रत्यक्ष उदाहरणातून नाम समजून घेणार आहोत.
सुनीता लोहार, आवाज बंद करा.
सुनीता लोहार, आवाज बंद करा जरा. सुनीता
सुधाकर
सुधाकर वसगडे सर, आवाज बंद करा. एकच मिनिट, तिथं कोणाचा आवाज आला तर मी माझ्या पद्धतीने एक.
सुधाकर वसगडे परत.
ठीक आहे. नाम म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर कुणाचेही किंवा कशाचेही नाव म्हणजे नाम होय.
संगीता सुपणे.
सपना कांबळे.
ठीक आहे, आज आपण
आवाज येत नाही. आवाज खूप कमी आहे.
ठीक आहे, बघा आवाजाला काय झालंय,
बोलत राहा फक्त सर, आवाज जातोय, बोलत राहा.
जातो काय.
ते तुम्ही गप बसले की लगेच त्यांना ते कन्फ्युजन ते कमी बोलायला नाही ते असं.
काही उदाहरणाच्या माध्यमातून आपण नाम समजून घेणार आहे. पहिलं वाक्य आहे रमेश शाळेत गेला. आता रमेश हे एक नाव आहे, व्यक्तीचं नाव आहे, म्हणून ते नाम आहे. आपल्या इयत्ता 5वीच्या नवनीतच्या पुस्तकांमध्ये आपल्याला बरेचसे नाम बघायला मिळतील, नामांचे वेगवेगळे वर्गीकरण बघायला मिळतील. वस्तूचं नाव आहे, व्यक्तीचं नाव आहे, पर्वतांची नावे, वारांची नावे, महिन्यांची नावे, ऋतूंची नावे, अशी असंख्य प्रकारची नावं आपल्याला समजतील, सांगता येतील आणि ती जी नाम आहेत ते नाम आपल्याला ओळखता येणं सोपं होतं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. दुसरं वाक्य आहे कुत्रा भुंकत होता. आता कुत्रा हे प्राण्याचं नाव आहे म्हणून कुत्रा हे नाम आहे. जसं प्राण्यांची नावं तशी पक्ष्यांची आहेत, कीटकांची नावं आहेत, ही सुद्धा नावं नाममध्ये मोडतात. पुढे आहे मी सफरचंद खाल्ले. आता सफरचंद हे फळाचं नाव आहे म्हणून ते नाम आहे. जशी फळांची नावं तशी फुलांची, पक्ष्यांची सुद्धा नावं आपल्याला नामामध्ये अंतर्भूत होतात. पुढे आहे आई स्वयंपाक करते. आई हे व्यक्तीचं नाव आहे म्हणून ते नाम आहे. आई, बाबा, आजी, आजोबा, आपल्या घरातील जेवढे काही आपले नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांना आपण ज्या नावानं हाक मारतो ते सुद्धा नाममध्ये मोडतं. पुढे पुस्तक टेबलावर ठेव. आता पुस्तक व टेबल ही दोन वस्तूंची नावं आहेत म्हणून ते नाम आहेत. आपल्या आजूबाजूला अवतीभोवतीला बऱ्याचशा वस्तू आपण पाहतो. शालेय दप्तर तुमचं पाहिलं तर त्या दप्तरामध्ये एक एक वस्तूसुद्धा त्या वस्तूला आपण ज्या नावाने ओळखतो ते नाम आहे. याचबरोबर आपल्या घरातील स्वयंपाकघरात गेलो तर आजूबाजूला नजर टाकली तर नजरेला जे काही दिसतं ते सगळं नाम आहे असं आपण म्हणू शकतो. काही अदृश्यसुद्धा अशा गोष्टी आहेत की ज्यांना आपण नाव दिलेलं आहे आणि ते नाममध्ये येतं. पुढे आता कसे ओळखायचे?
हे काय किंवा हा कोण, ही कोण असा प्रश्न जर आपण वाक्याला विचारलं तर त्याचं जे उत्तर येते ते नाम असतंय. बघा, आता आपण सराव बघणार आहे, सराव प्रश्न सोडवून बघणार आहे. 4-5 प्रश्न असतील प्रत्येक घटकावरती आणि त्याच्या पुढे आपण जाणार आहे. खाली दिलेल्या प्रत्येक वाक्यातील नाम ओळखा आणि लिहा. वाक्य पहिलं आहे, आई भाजी घेण्यासाठी बाजारात गेली. आता कोण आणि काय आणि कोठे असा सुद्धा प्रश्न जर विचारला तर आपल्याला उत्तर मिळणार आहे. कोण? आई. काय? भाजी. कोठे? बाजारात. हे तीनही शब्द जे आहेत ते नाम आहेत. पुढे, वाघ जंगलात राहतो. कोण? वाघ. कोठे? जंगलात. हे दोन्ही शब्द नाम आहेत. कधी कधी वाक्यामध्ये एकापेक्षा जास्त नाम येतात आणि मग स्कॉलरशिपच्या परीक्षेला आपल्याला प्रश्न विचारला जातो की दिलेल्या वाक्यामध्ये नाम असलेल्या शब्दांची संख्या किती, तर आपण ते नाम ओळखून आपण त्यांचा अचूक पर्याय लिहावा लागतो आपल्याला. रमेश पुस्तक वाचतो. कोण? रमेश. काय? पुस्तक. तर रमेश आणि पुस्तक ही या वाक्यातील दोन नामं आहेत. पुढे, मी पुण्याला राहतो. तर इथं जर कोण प्रश्न विचारला तर मी येणार आहे, है की नाही? तर मी हे नाम नसून ते सर्वनाम आहे. पण कोठे असा प्रश्न विचारला तर पुण्याला हे नाम या वाक्यातलं आपल्याला निदर्शनास येतं. पुढे, मुलांनी मैदानात खेळ खेळला. कोण? मुलांनी. कोठे? मैदानात. आणि काय? खेळ. खेळ सुद्धा नामच आहे. खेळ खेळला, खेळला हे क्रियापद आहे परंतु खेळ हे नाम आहे. या वाक्यामध्ये आपल्याला तीन नामं पाहायला मिळतात. पुढे आपण जातोय सर्वनामाकडे. आता सर्वनाम म्हणजे काय तेही पाहणार आहे.
बघा, सर्वनाम म्हणजे काय? जे नामाऐवजी वापरले जाते त्याला सर्वनाम असे म्हटले जाते. आता सर्वनाम कोणती कोणती आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तत्पूर्वी त्याची उदाहरणं पाहू आपण. बघा, रमेश शाळेत गेला, रमेश पुस्तक घेऊन आला. आता या ठिकाणी दोन वेळा रमेश आलेला आहे. रमेश रमेश ही जी नामांची वारंवारिता आहे ती कमी करण्यासाठी सर्वनामाचा वापर केला जातो. वाक्याचा रस सुद्धा टिकवून ठेवण्यासाठी सर्वनामांचा वापर केला जातो असं म्हटलं तर हरकत ठरणार नाही. रमेश शाळेत गेला, तो पुस्तक घेऊन आला. म्हणजे आपण काय केलं, रमेशची दोन वेळा पुनरावृत्ती झाली होती, त्यातली एक पुनरावृत्ती कमी केली आणि त्या ठिकाणी तो हा शब्द वापरला. आता तो का वापरला, तर तो हे पुल्लिंग आहे म्हणून आपण तो शब्द या ठिकाणी सर्वनाम असलेला शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. पुढे जाऊया, उदाहरण बघून समजून घेऊ. राधा आली, राधा बाजारात गेली. दोन ठिकाणी राधा आलेला आहे. आता त्याच्यासाठी काय शब्द वापरतोय बघा सर्वनामातला, राधा आली, ती बाजारात गेली. कारण राधा ही स्त्रीलिंगी आहे, त्यासाठी तो हा शब्द वापरून चालणार नाही किंवा ते हे शब्द सुद्धा वापरून चालणार नाही. तर राधा ती हे सर्वनाम या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. बघा, आपल्या इयत्ता 4थीच्या पुस्तकातलं वाक्य आहे, शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, शिवरायांनी जुलमी सत्तांशी लढा दिला. आता या ठिकाणी दोन वेळा शिवरायांनी असा शब्द आपण वापरलेला आहे. यामुळं काय होतंय की थोडासा वाक्यातला रस निघून जातोय, म्हणून या ठिकाणी सर्वनाम वापरतोय. कुठलं सर्वनाम वापरतोय बघा, शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, त्यांनी जुलमी सत्तांशी लढा दिला. त्यांनी जुलमी सत्तांशी लढा दिला, त्यांनी हे सर्वनाम आहे. बघा, काही सर्वनाम या ठिकाणी आपण दिलेले आहेत. बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या अशी असंख्य सर्वनामं आपल्याला सापडतील आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये. त्याचासुद्धा आपण संग्रह केला पाहिजे. पुढे अजून काही सर्वनाम आहेत बघा, आमचा, आमची, आमचे, तुमचा, तुमची, तुमचे, त्यांचा, त्यांची, त्यांचे, त्यांना, यांना, यांचे असे असंख्य सर्वनाम आपल्याला शोधता येतील. याचबरोबर काही सर्वनाम जरासे वेगळे आहेत.
कोण हे सुद्धा सर्वनाम आहे. काय हा शब्द सुद्धा सर्वनाम आहे. आपण आणि स्वतः हे सुद्धा दोन शब्द सर्वनाम आहेत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जरासे वेगळे आहेत म्हणून थोडंसं बाजूला काढलेलं आहे. पुढे आपण आता सर्वनामाचा सराव करणार आहे. स्नेहा शाळेत जाते, टिंबटिंब अभ्यास करते. आता स्नेहा ही स्त्रीलिंगी आहे आणि या ठिकाणी येणारा सर्वनाम आहे ती. ती अभ्यास करते. ठीक आहे. पुढे दुसरं वाक्य आहे, मी आणि अमोल मैदानात गेलो, टिंबटिंब फुटबॉल खेळलो. आता मी आणि अमोल दोघे जण आहेत, त्यामुळं दोघांना ज्यावेळी संबोधलं जातं त्यावेळी आम्ही हे सर्वनाम वापरलं, संबोधन वापरलं जातं. आम्ही फुटबॉल खेळलो. ठीक आहे. पुढे रमेश आणि सुरेश अभ्यासात हुशार आहेत, टिंबटिंब गुण जास्त आहेत. त्यांना हे सर्वनाम या ठिकाणी आपण वापरतो. अचूक सर्वनाम आहे त्यांना. त्यांना गुण जास्त आहेत. पुढचा सराव प्रश्न आहे बघा, आई जेवण बनवत होती, टिंबटिंब स्वयंपाकघरात होती. आता आईसाठी आपण जे सर्वनाम वापरतो तर ते सर्वनाम आहे ती. ती स्वयंपाकघरात होती. पुढचं सर्वनाम आहे, पुढचा प्रश्न आहे, मुले वर्गात होती, टिंबटिंब शिक्षकांचे ऐकत होती. आता या ठिकाणी मुले अनेक वचनी शब्द आहे, परंतु या ठिकाणी बघा ती शिक्षकांचे ऐकत होती किंवा ती शिक्षकांचे ऐकत होती. आता बघा इथं होती आहे म्हणून इथं ती आले, जर होते असतं तर या ठिकाणी ते आलं असतं. ठीक आहे. आता विशेषणाकडे जाणार आहे आपण. पुढचा शब्दाची जात आहे विशेषण म्हणजे काय. बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हटलं जातं. विशेष माहिती सांगतो नामाबद्दल, म्हणून त्याला विशेषण म्हटलं जातं. त्याच्याबद्दल आपण ज्या अधिक माहिती जाणून घेऊया. <clears throat> विशेषण बघा, नामाचे रूप, रंग, आकार, संख्या, गुणवत्ता किंवा स्थिती दर्शवते.
हा, बोला की.
स्थिती दर्शविते. पुढे उदाहरण, लाल फुलं फुलली आहेत.
बघतो एक मिनिट.
लाल फुलं फुलली आहेत. आता लाल फुलं, फुलांबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे. लाल काय
हा, ठीक आहे.
काय झालं, चालू एक मिनिट बरोबर चालू आहे का? लाल फुलं फुलली आहेत, येथे लाल हे विशेषण आहे. या फुलांच्या बद्दल लाल या शब्दानं अधिक माहिती सांगितलेली आहे, म्हणून लाल हे विशेषण आहे. लाल या शब्दामुळं फुलाचं वर्णन केलेलं आहे. पुढे आता उदाहरण आहे, मोठा मुलगा पळत होता. या वाक्यामध्ये बघा मुलाबद्दल विशेष माहिती सांगितली, मुलग्याबद्दल विशेष माहिती सांगितली. मुलगा कसा आहे तर मोठा आहे. मोठा हे विशेषण आहे. मुलाच्या आकाराचे वर्णन करणारा तो शब्द आहे मोठा, म्हणून मोठा हे विशेषण आहे. पुढं आहे उदाहरण, 3 पुस्तकं टेबलावर आहेत. आता 3 हे विशेषण आहे, पुस्तकांबद्दल त्याने विशेष माहिती सांगितली आहे. ती विशेष माहिती काय सांगितली तर पुस्तकांची संख्या या 3 शब्दामुळं या ठिकाणी समजलेली आहे, म्हणून 3 हे या वाक्यातलं विशेषण आहे. पुढचं आता आपण प्रश्न सोडवणार आहे, विशेषण ओळखा. आकाशात निळे आभाळ होते. बघा इथं निळे आभाळ, आभाळाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे या ठिकाणी, म्हणून निळे आभाळ, आपण निळा हा शब्द जो आहे तो या ठिकाणी विशेषण आहे. पुढे शाळेत 3 मुलं उभी होती. मुलांबद्दल माहिती सांगितलेली आहे, 3 मुलं आहेत, 3 ही संख्या दर्शवते, म्हणून 3 हे या ठिकाणी विशेषण आहे. पुढचं विशेषण ओळखा. मला गोड आंबा खायला आवडतो. आंब्याबद्दल सांगितलेलं आहे या ठिकाणी, आंबा हे नाम आहे या वाक्यातलं, आणि आंबा कसा आहे तर आंबा गोड आहे. आंब्याची चव, आंब्याचा दर्जा, आंब्याची गुणवत्ता या ठिकाणी या गोड या शब्दामुळं प्रतीत होते, म्हणून गोड हा शब्द विशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे, सुंदर फुलं बागेत होती.
आता फुलांच्या बद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे. बघा, फुलं कशी आहेत? सुंदर. मग या ठिकाणी सुंदर हा शब्द विशेषण आहे. फुलांच्या बद्दल अधिक माहिती सांगणारा हा शब्द आहे. पुढचा प्रश्न, हुशार मुलगी वर्गात बसली आहे. या ठिकाणी मुलगीबद्दल, मुलगी हे नाम आहे आणि मुलगीबद्दल विशेष माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. मुलगी कशी आहे? हुशार आहे. मुलगीची गुणवत्ता, मुलगीचं वैशिष्ट्य या वाक्यातनं, या हुशार या शब्दामधून आपल्याला कळतं, म्हणून हुशार हे विशेषण आहे. ठीक आहे, आपण आता नाम, सर्वनाम, विशेषण शिकलेलो आहोत. आता आपण क्रियापदाकडं म्हणजे या आपल्या पाठाच्या अंतिम घटकाकडे जातोय. बघा, अंतिम घटक आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियादर्शक शब्दाला क्रियापद असं म्हणतात. क्रियादर्शक शब्द म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण ॲक्शन वर्ड्स म्हणतो. ते ॲक्शन वर्ड्स क्रियापदामध्ये मोडतात. काही क्रिया आपण नियमितपणे करत असतो, जसं की बसणे, उठणे, चालणे, पळणे, त्याचबरोबर खाणे, पिणे, धुणे, खेळणे, भांडणे, या प्रकारचे जे शब्द आहेत हे सगळे शब्दातून क्रिया प्रदर्शित होते, म्हणून यांना क्रियादर्शक शब्द असं म्हटलं जातं. बघा, क्रियादर्शक शब्दामुळं वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, म्हणूनच क्रियापद फार महत्त्वाचं आहे. ज्या वाक्यात क्रियापद नसतं त्या वाक्याचा अर्थ समजत नाही. बघा, क्रियादर्शक शब्द कुठले कुठले आहेत? तर येतो, जातो, हसतो, बसतो, आलो, गेलो, त्यानंतर हसलो, बसलो, येईल, जाईल, हसेल, बसेल, हे सगळे शब्द हे क्रियादर्शक शब्द आहेत. आता या क्रियापदावरून पुढं तुम्हाला काळसुद्धा शिकायचे आहेत, त्यामुळे क्रियापद फार महत्त्वाची बाब आहे. बघा, हे सुद्धा क्रियादर्शक शब्द आहेत, आहे, असेल, होता. ठीक आहे, आता आपण क्रियापद ओळखण्याची एक युक्ती बघू. काय करतंय असा शब्द तुम्ही जर वाक्याला विचारला तर उत्तरात जो शब्द येतो तो क्रियापद असतो. मुलं काय करत आहेत? खेळत आहेत. तर खेळत आहेत हे क्रियापद आहे, खेळत आणि आहेत. आई काय करते? स्वयंपाक करते. तर स्वयंपाक करते हे क्रियापद आहे, क्रियादर्शक शब्द आहे म्हणून क्रियापद आहे. बघा, उदाहरणाच्या द्वारे आपण समजून घेऊया.
कुमारने घरातील सर्व कचरा गोळा केला. बघूया काय सांगितले जात आहे. कुमारने घरातील सर्व कचरा गोळा केला. येथे केला हे क्रियादर्शक शब्द आहे आणि त्याच्यामुळं वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, म्हणून क्रियापद फार महत्त्वाचं आहे. कुमारने घरातील सर्व कचरा गोळा काय केला, पुढं काय केलं त्याचं, हे केला या शब्दावरून वाक्याचा अर्थ काय होतो, पूर्ण होतो. पुढे आहे उदाहरण, मुले जोमाने किल्ला चढली. बघा या वाक्यातलं चढली हे क्रियापद आहे, कारण या चढली या शब्दामुळे त्या वाक्याचा अर्थ पूर्ण झाला आहे. मुले जोमाने किल्ला टिंब टिंब, अर्थ पूर्ण होत नाही, वाक्याचा अर्थबोध होत नाही, म्हणून क्रियापद फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी चढली हे क्रियापद आहे. पुढे आहे उदाहरण, मुलांनी दिवाळीत किल्ला बनवला. मुलांनी दिवाळीत किल्ला बनवला, बनवला हे क्रियापद आहे आणि तो या वाक्यातला क्रियादर्शक शब्द आहे, म्हणून हे क्रियापद आहे. ठीक आहे, पुढे वाक्यातलं क्रियापद ओळखायचं आहे. आकाशात निळे आभाळ होते. आकाशात निळे आभाळ होते या वाक्यातलं होते हे क्रियापद आहे, कारण या होतेमुळं वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. बघा पुढचं वाक्य आहे, मला गोड आंबा खायला आवडतो. आता या ठिकाणी दोन क्रियादर्शक शब्द आहेत. पहिला क्रियादर्शक शब्द आहे खायला आणि दुसरा आहे आवडतो. त्यामुळं आवडतो आणि खायला हे दोन क्रियापद आहेत असं म्हणायला हरकत नाही. हुशार मुलगी वर्गात बसली आहे. हुशार मुलगी वर्गात बसली आहे. बसली हा सुद्धा क्रियादर्शक शब्द आहे आणि आहे सुद्धा काय आहे, क्रियापद आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येतं, परंतु काही वाक्यात ते सुरुवातीला किंवा मध्ये सुद्धा येतात. आता कवितांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की क्रियापद बऱ्याचदा वाक्याच्या मध्ये आलेली, ओळींच्या मध्ये आलेले आपल्याला दिसतात. ठीक आहे, पुढे जाऊया. क्रियापद ओळखा. पाण्याची गरज असते सर्व सजीवांना. आता असते हा शब्द क्रियादर्शक शब्द आहे आणि तो वाक्याच्या बरोबर मध्ये आलेला आहे, त्याची जागा बदललेली आहे. म्हणजे असं काही नाही की क्रियापद हे वाक्याच्या शेवटीच येतं. वा काही जण असं म्हणतात की वाक्याच्या शेवटी येणारा शब्द क्रियापद असतो, तर ते चुकीचं आहे मुलांनो.
क्रियापदाची जागा फिक्स अशी नसते, ती मागे पुढे कुठेही होऊ शकते. आता कवितेतली ओळ आहे बघा ही, येऊनी फुललो या जगती. कवितेतली ओळ आहे फुललो. फुललो हे काय आहे? क्रियादर्शक शब्द आहे आणि तो वाक्याच्या कवितेच्या बरोबर दुसऱ्या स्थानावर तो आलेला आहे, ओळीत दुसऱ्या स्थानी आलेला आहे, म्हणजे त्याची जागा काय फिक्स नाही. आता बघा पुढची ओळ आहे, जिकडे पाहतो तिकडे घरांची पडझड. आता या वाक्यातलं पाहतो हे क्रियापद आहे आणि तो क्रियादर्शक शब्द आहे, तो क्रियापद आहे आणि त्याच्यामुळं वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. बघा मित्रांनो, आज आपण नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या शब्दांच्या चार जातींचा अभ्यास केला. सराव, त्यांची व्याख्या पाहिल्या, उदाहरणं पाहिली आणि या उदाहरणांच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत मला मिळालेला जो घटक आहे तो पोहोचवण्याचा प्रयत्न केला. याची PDF मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. यासोबतच एक 10 मार्कांची टेस्टसुद्धा या घटकांवर मी तयार केलेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही ती सोडवावी आणि हा घटक पक्का करून घ्यावा अशी माझी एक विनंती आहे. मला या ठिकाणी तास घेण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी वाळवा पंचायत समिती इस्लामपूरचे आणि संयोजकांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.